सुस्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. आज रंगणार कोकणचा बाज, रंगणार चढणार खेळ्यांना साज, घुमणार मृदुंगाचा नाद आणि मिळणार रसिकांची साथ. श्री गणेश रंगदेवता, ग्रामदेवता, तुम्हा रसिक मायबाप आणि आई पानबुडी देवी चरणी नतमस्तक होत महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ साहेब, समाजसुधारक शाहू फुले, ज्ञानसागर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करत नटश्रेष्ठ सखाराम आगरे, नटवर्य रमेशजी डिंगणकर, कैलासवासी तानाजी डिंगणकर, चंद्रकांत डिंगणकर यांच्या पवित्र स्मृती स्मरून तुकाराम आगरे, भागोराम डिंगणकर, सुरेश तात्या डिंगणकर, विष्णू डिंगणकर यांच्या मार्गदर्शनाने श्री पानबुडदेवी सांस्कृतिक कला मंच, संपूर्ण डिंगणकरवाडी कुडगिरी आपणासमोर सविनय सादर करत आहोत. कवी दीपक डिंगणकर लिखित, दीपेश आगरे, संदेश आगरे संकल्पित, शाहीर राजूभाई डिंगणकर दिग्दर्शित, दत्ताराम डिंगणकर, एकनाथ डिंगणकर, लक्ष्मण डिंगणकर, महेश डिंगणकर, संदीपजी आगरे मार्गदर्शित, निखिल बागवे, केतन साळवी, कुंदन साळवी यांच्या कर्णमधुर संगीतावर शाहीर संतोष डिंगणकर, नितेश डिंगणकर, सतीश डिंगणकर, जयेश नाचरे आणि शीतल डिंगणकर यांच्या सुमधुर आवाजात पारंपरिक गण नटखट साज शृंगारिक प्रतीक्षा गावडे नृत्य दिग्दर्शित नटखट श्री पात्रमय प्रेमा एकमेव असे Kokan khele अर्थात बहुरंगी नमन, बहुरंगी नमन, बहुरंगी नमन. माझ्या सर्व रसिकजनांना आणि युट्यूबर मित्रांना नम्र करायचं नाही आहे, हे आमची तुम्हाला पूर्ण परवानगी आहे.
जास्त बोलू नको, थोबाड फोडून टाकेन.
ए, तू बघ गं.
ए, तू माझ्यावर येऊ नको, मी लई आहे.
तू पण माझ्यावर येऊ नको.
जास्त बोलू नको, हो माग.
तू पण जास्त बोलू नको.
अरे जास्त बोलते, कशाला हाक मारली मला?
अगं मावशी, आपल्याला बाजारला जायचंय ना?
हो अगं बाजारला जायचं आहे खरा, पण हा डोंगर बघा केवढा मोठा आहे. चढाल काय? चढाल? तू काय हा हा करतोय? कुत्र्या नंतर रडायला लागशील आणि बोलशील अंगावर घे मला म्हणून. कुठे घे? आणि हा अगं नवरा माझा पिसा काढून फक्त वटई फक्त सारवले, पडवी आणि अण्णा बाकी आहे. जर माझ्या नवऱ्याला कल्ला तर माझ्या सगळा पिसा काढ. हा
आता आपण बाजाराला चाललोय ना, तिकडे एखादा मोर भेटला तर त्याची पिसं लावू तुला.
हा हा, पण ते लावणार कशी?
अगं चिपकावू मागणं अशी इथं लाव.
ते एक काम कर, नुसती पिसा नको काढू, त्या मोरा तुरा असतो ना, तुरा तापण काढ, ता लावता पिसा लावता आणि अख्ख्या गावभर मोर घोर फिरता. चला बाजाराला,
ए मावशी, झालं तुमचं? आता जायचं बाजाराला. चंद्रा, आपण दोघी अशाच आहेत ग.
चला बाजाराला घेऊन जाता. अगं पण पोरीनू या छोटासा गाणा घ्या.
हे मावशी, हे नवं नवं लग्न ठरलंय हे बारक्याचं, याला गाणं घ्या सांग.
काय काय बोलतो?
आय अरे आय.
अरे ये तुझा पोर हाक मारतोय,
अगं मी येलीस बाजाराला, तुझाच मारेल त्याला बघ.
दगडास लागली. हा माझ्या मागणं वाटतो. अरे पण तू कशाला आलास?
बाजाराला जायला.
अगं पण तुला बाजाराला नाही येता येणार.
मला यायचं.
बोलू नको, कशाला आलास? नाही येता येणार, जा घरात.
मला जायचंय.
अरे बापूस पुढे घे, जा घरात गपची. एक काम कर, एक काम कर, तुला ह्या वर्षी नाही घेऊन जाईल, पुढच्या वर्षी घेऊन जाता. त्या वर्षी ह्या नसतील ना तर तशीच गरज पडेल मला.
खरं नेणार?
अरे हा खरा नेता, चल देऊ, चल देऊ, जा घरात. आणि एक काम कर, त्या अंगणात ना टोपलीभर शाळा म्हणतात आणि वाय सारून घे, मला उशीर होईल. बापसाला सांगू नको, नाही ते किडे येईल. जा.
आणि तू काय म्हणत होतीस घरी? काय? तू फणसाचं एक बोललं तुला रस सतवतं ना?
अरे हा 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 भूत हा सतवतं मला.
भूत बरोबर बोलतो, भूतासारखंच वाटतं.
मग काय?
जास्त बोलली ना, जास्त त्रास दिला की असा उचल दगड आणि घाल त्या टाळक्यात.
हा हा
अगं ए भवानी, तूच दगडा एवढी आहे, तुलाच घालीन तिच्या डोक्यात.
नको जा बाई, गपचूप जा.
चल हो घरात. चल.
अरे हा जा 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 जा.
परत येणार ना पुढच्या वर्षी?
काय करत नाही. ओ धनी, आज येत नाही घरी. या सगळ्या पोरी मिळून माझा जीव घेतील. मुर्दाबाद जीव मी.
शपथ, काय करते?
जा बाई, मी बघता. जा तू, जा जा.
जा. पुढच्या वर्षी पक्का येणार.
अरे हा येणार येणार.
मी बाजाराला जाणार.
मावशी,
काय?
अगं हिचं नवीन नवीन लग्न झालंय ग.
हा ना बाई, तुला सांगता ये. अगं सांगता, माझा लग्न झाला तेव्हा काय सांगू तुला.
मला पण दे ना.
काय झाला माहितीये काय?
सांग
का अगं लग्नाची पहिली रात्र आणि मी असा घरात आहे ना पदर ओढून बसतीला हवं असा
तरी. ए मावशी, माझा तुझा पदर घे.
असा असा पदर घेऊन बसतीला आणि नवरा आला, नवरा आला आणि माझा जीव नुसता वर का खाली, वर का खाली.
हा, माझा आहे, लय वाढू नको.
अगं पहिल्यांदा लग्न झालं ना माझा, म्हणून. अगं तुमच्या आता कसा तुम्हाला चालतं, तुम्ही अगोदरपासून बोलता, आमचं तसं नसतं, आम्ही पहिला घाबरायचो. नवरा आला ना, जीव वर खाली वर खाली, आणि पुन्हा आला आणि मनात ना मनात विचार केला, आज मरताय जागरा नाही वाटते. लग्नात गोंधळ होता, त्याचा जागरण होता. तर आमचं आम्हाला सांगायला आलं की वायच पाहुणी रावणी आले, तोंड दाखव म्हणून. ती रात्र गेली. लग्नाची दुसरी रात्र नवरा जवळ आला, परत जवळ आला आणि मी असा झोपलेला आर्मीला असा. आणि मला रात्रीची वाईट सवय, अगं मला घाबरा झाला ना तर मला फेफरा भरत, आणि एकदा काय फेफरा भरला तर मी काय करेन का सांगत नाही.
तुला लय घाण सवयी आहेत बाई.
अगं नाही, नवरा जवळ आला आणि मला भरला ना फेफरा, मी घातली लात. अगं पोटावर कलवाला, तर काय बोलला नाही, तसाच धरून बसला होता. वाट ती रात्र गेली. मग हा ती रात्र गेली. तिसऱ्या रात्री परत नवरा जवळ आला, परत फेफरा मारला. मग बघताय काय आवडली मान अशी आवडली.
मावशी, तुझा प्रेम होणार, तुझा जीव घेशील.
मला काय तुम्हालाच ऐकायचा होता.
आम्हाला काय ऐकायचं तुझं काय? चाल. मावशी, मीच एखादं गाणं घेते. हा,
मी एक काम करता, मी हा डोंगर आहे ना डोंगर, हा चढत जाता आणि फाटीवाला करता, येताना तुमच्यावर डोक्यावर एक एक गोयला देता.
आणि नाही घेणार तुझी फाटी.
तुम्ही नाचत या, हे बारकी असा असा करत येऊ नको. अगं धगारलाच ना खाली तर घेणार नाही. तागे भाई माझा, लवकर या नाही तर राहील मिरवत. त्या बुटका आला काय? त्याला नीट घ्या. या या लवकर लवकर उतरा. किती उशीर लावतात, आम्ही येतो लगेच.
बघितलं बघितलं. ये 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 ये, तुम्ही थांबा, मी जाता. ए तू तुझा मजा कर, चल. तुला कळते ना, जा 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 जा, लवकर जा. ए ए ए
आटावला
ह्यांचा काय समाधान नाही. मी जाता, मी जाता. ए मावशी, अगं ओ काय केलास ग?
तू कोण?
मी कोण? त्या संगटीच्या ओ काय केलास?
खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
अगं तुला मी काय केला होता?
अरे काय केला?
अगं मी तुला बघ थैलीत बोलावताना
मला माफ कर,
आधी माझा दे.
मी तुला सगळा देता,
अगं तू मला हाय द्यायला,
मी तुला घर देता, दूध देता, तूप देता.
अगं तू मला हाय द्यायला, पण मी पाहिजे न घ्यायला.
अगे हिरा, भूत लावलेलं पान, मुठभर तांदूळ आणि एक मोठा नारळ घेऊन ये आणि घाल डोक्यात, मी याला भांग करतोय. तुम्ही काय बघता? चला बाजारात. इथं काय ऐकता तुम्ही?
अरे ये सुद्या, अरे निष्ठा नाश्ता करता विष्ठा बाहेर पडायची आली रे.
चला.
अरे तुला सांगितलं
बोला.
आता साधं सरळ बोलता पाहिजे सांग, तू गेला परीक्षा घ्यायला.
अरे काय करू, माझंच नाही तर ना मला काय पाहिजे. अरे लय सजवली लय, लय सजवली. I I I.
बरं ठीक आहे, या गवळीनं आपल्याला काय ऐकायचं नाही, आपण देवाला जाऊन सांगू.
नाही नाही नाही. चल चल, देवाला जाऊन सांगूया.
चल चल.
हा, देवाला सांगू आपण, बरोबर.
कैलासवासी यशवंत भगत, कैलासवासी दत्ताराम यशवंत बोधत यांच्या स्मरणार्थ आशिष.